नमस्कार, मी योगिता चव्हाण, Digital Maharashtra Sandhya News प्रतिनिधी.
भाजपा कामगार आघाडी मुंबई मंत्री रमेश घोलप, त्याचप्रमाणे भाजपा कामगार आघाडी मुंबई संयोजक श्री सुनील गणाचार्य साहेब, ज्येष्ठ बेस्ट समिती सदस्य श्री सुनील गणाचार्य साहेब यांची भाजपा बेस्ट कामगार संघ कार्याध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल घाटकोपर आगारातर्फे त्यांचं स्वागत करण्यात आले.
प्रशांत भाई, नारळासारखे वरून कडक दिसणारे आणि खरंच मऊ पाणी असतं, त्याप्रमाणे आमचे गणाचार्य साहेब.
वाक्य पाठ करून आलाय तो.
नाही नाही साहेब, आता आठवलं
कारण स्टार्टिंग त्यांनी स्टार्टिंग केली तर ते पाठ केलेलंच असतं.
असं आणि खरंच त्यांनी त्यांचे कृपा आशीर्वाद माझ्यावर स्वतः सुद्धा झालेले आहे. सहा वर्ष मी बाहेर होतो कोर्टात, तिथून मला कोणी उभं केलं होतं, पण साहेबांनी काही ओळख नव्हती, काय नाही, पण बिन ओळखीचं साहेबांनी हात ठेवून आज इथवर आलेलो आहे. त्यामुळे मी खूप कृपा म्हणजे साहेबांची आहे. दुसरी गोष्ट अशी किती असं जाता जाता सुद्धा कोण बोलतं की त्या दिवशी आम्ही चहा पित होतो, एक लेडीज आली, काय ओळख नव्हती, काहीच नाही, तिला पण साहेब घेऊन गेले वरती. आम्ही दुसऱ्या माळ्यावर परत गेलो, परत जाऊन परत आलो, परत तिचं काम केलं. म्हणजे असे साहेब आहेत. त्याप्रमाणे आमचे दुबे साहेब पण आहेत, भांडतात पण आता वडीलधारी आहेत, त्यामुळे चालेल, आम्ही त्यांच्याकडेच भांडणार.
ते मी घरी भांडतो.
भांडणार.
हा भांडतो.
उपक्रमामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन अतिशय च्या ठिकाणी साजरा केला जातो. शिवाजी पार्क येथे आमचे दोन तीन स्टॉल लागले जातात. त्या दिवशी मोफत आरोग्य शिबिरं त्या ठिकाणी भरवली जातात, च मोफत चष्मा वाटप केलं जातं. तिथे येणाऱ्या अनेक अनुयायांना आम्ही अल्पोपहाराची व्यवस्था केली असते आणि ही तीन दिवस सुरू असते. माझ्या पुढाकारानं गेल्या आठ एक वर्षापासून आम्हाला आठवतं किशोरी पेडणेकर त्यावेळेला महापौर होत्या मुंबईच्या, तर त्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही बेस्ट उपक्रमाच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यावरची जेवढं साहित्य होतं ते साहित्य सर्व त्या येणाऱ्या लोकांना अतिशय मोफत आम्ही वाटलेलं होतं आणि शेकडो पुस्तकं आम्ही, कारण की बाबासाहेब आंबेडकरांचं ज्ञान जे होतं ते लोकांपर्यंत पोचवावे, त्यांचे विचार लोकांपर्यंत जावे, ही त्याच्या मागची भावना होती. बाकीच्या गोष्टी तर होत राहतात, परंतु महत्त्वाचं म्हणजे त्यांचे विचार अतिशय सामान्य माणसापर्यंत कसे पोहोचतील, बेस्ट उपक्रमाने ती दखल घेतली आणि त्या पद्धतीने सुमारे एक लाख रुपये किमतीची पुस्तकं आम्ही त्या दिवशी मोफत त्यांच्या अनुयायांना देत असतो. त्या दिवशी संपूर्ण मुंबई शहरामध्ये अतिशय माफक दरात, म्हणजे आत्ता मला माहीत नाही काय आहे, परंतु त्यावेळेला फक्त पाच रुपयामध्ये आम्ही संपूर्ण मुंबईमध्ये तो प्रवास करू शकेल अशा बससेवा चालू करत होतो. वेगवेगळ्या ठिकाणी दादर स्टेशनपासून, चैत्यभूमीपासून ते गेटवे ऑफ इंडिया म्हणा किंवा जी काही स्थळं आहेत मुंबईमधली प्रेक्षणीय, अशा ठिकाणी अनुयायांना जाण्याकरिता आम्ही बससेवा त्या दिवशी पुरवतो आणि सुमारे दोन मध्यरात्रीपर्यंत त्या सेवा सुरू असतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बेस्ट उपक्रम हे अतिशय सन्मानानं त्यांचे विचार पोहोचवण्याचं काम आमच्या वतीनं केलं जातं.
कामगारांचे अनेक प्रश्न आहेत, त्यावरती काय तोडगा निघेल?
बेस्ट उपक्रमामध्ये गेली पाच वर्ष कामगारांचे प्रश्न चिघळत चाललेत. खास करून जे निवृत्त कामगार आहेत त्यांची ग्रॅज्युएटी मिळण्याच्या संदर्भामध्ये त्यांना उपोषणं करावी लागत आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना निदर्शनं द्यावी लागत आहेत. माझ्या माहितीप्रमाणे चार तारीख म्हणजे उद्याच माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी एक बैठक बोलवलेली आहे की या संदर्भामध्ये काय निर्णय घेता येईल असा. परंतु बी एस टीच्या कामगारांचे जे प्रश्न आगार लेवलला असतात ते आमच्या आगार व्यवस्थापकांशी चर्चा करून सुटले जातात, सोडवले जातात. काही प्रश्न असे असतात, जसं एक प्रश्न आता उपस्थित झाला होता तो प्रमोशनच्या संदर्भामध्ये, ते मात्र आपल्या मध्यवर्ती कार्यालय जे कुलाब्याला आहे तिथल्या अधिकाऱ्यांशी बोलूनच ठरवता येतील. काही धोरणात्मक निर्णय आहेत, काही गव्हर्नमेंटचे पॉलिसीज ज्या आहेत त्याप्रमाणे काही प्रमोशन्स द्यावे लागतात. या सगळ्या गोष्टीसाठी बी एस टी कमिटी अस्तित्वात येणं गरजेचं आहे आणि मला वाटतं येत्या एक दीड महिन्यामध्ये मुंबई महापालिकेच्या निवडणुका झाल्यानंतर बी एस टी कमिटी अस्तित्वात येईल आणि कामगारांचे रेंगाळलेले जे काही प्रश्न आहेत त्याच्यावरती तोडगा काढता येईल असं मला वाटतं.